प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन सुरू आहे. कार्यकर्त्यांवरून कडून संबळ वादन त्याबरोबरच ढोल वादन केलं गेलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
मुंबईत होत असलेल्या या मोर्चाला वेगवेगळ्या शहरातून, ग्रामीण भागातून देखील कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतायत. जर आपण बघितलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने संबळ वाजवत जोरदार कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतायत. तुम्ही कुठून आलात आणि एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही येता इथं?
आम्ही पुण्यातून आलो, कसबा मतदारसंघातून. या ठिकाणी आम्ही आई जगदंबे चरणी जागरण गोंधळ घालण्यासाठी शिवरायाचे गोंधळ आम्ही या ठिकाणी आणलेले आहेत आणि खंडोबाच्या राया चरणी पण आम्ही जागरण गोंधळ घालणार की हा विजय हा सत्याचा विजय, हा सत्तेचा विजय, हा सत्याचा विजय आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
तुम्ही कुठून आलात आणि एक वेगळ्या पद्धती?
मी नाशिकहून आलोय. माझं नाव प्राध्यापक सचिन आहिरे, शिक्षक आहे. आज सत्याचा विजय होणार आहे. आजपर्यंत फोडाफोडी करून महायुतीचं सरकार मतदार याद्या मॅनेज करून हे आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब राहुल गांधींना आणि खऱ्या अर्थानं आदित्य साहेबांना पप्पू म्हणतात. खरं म्हणजे मुख्यमंत्री पप्पू आहेत, कारण मतदार याद्यांचा घोळ आहे आणि तुबार नावं भरपूर आहेत. ते आज जाणार पुरत, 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 ते आज जाणार पुरत.
तर राज्याच्या विविध भागातून कार्यकर्ते हे रवाना झालेले आहेत. वसईमधून देखील कार्यकर्ते निघालेले आहेत, त्यांच्याशी बातचीत केली, आपण पाहूयात.
Mahavikas Aghadi आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज Churchgate येथे भव्य निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा आहे आणि त्यासाठी जे वसई विरार आणि मीरा भाईंदरमधले म्हणजे मनसैनिक आहेत त्यांनी जो पर्याय निवडला आहे तो लोकल ट्रेनचा, कारण की मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी असते आणि त्याचा फटका पडू नये म्हणून येथील जे मनसैनिक आहेत त्यांनी जे आहे लोकल ट्रेनचा पर्याय निवडला आहे. आपण जर बघितलं तर हजारोच्या संख्येने जे मनसैनिक आहेत त्या विविध ट्रेनमधून जे आहेत हे Churchgate च्या दिशेने निघालेले आहेत. आज मोजणार आहेत, त्यासाठी मनसे सैनिक तयार आहेत. मतदार याद्यांचा पूर्णपणे घोल आहे आणि आज सत्याचा मोर्चा हा त्यासाठी निघणार आहे. माझ्याबरोबर मनसेचे पदाधिकारी आहेत, काय सांगाल, कसा हा घोल आहे आणि कसा हा मोर्चाचा भव्य दिव्य असणार आहे?
पहिल्यांदा तर हे गोल आणि झोल सरकारचा मी निषेध करतोय. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आज आदेश दिलेला आहे, जी Voter list आलेली आहे ह्याच्यामध्ये पूर्णतः झोल आहे.
म्हणजे मतदार इकडे राहतच नाही आहेत आणि त्यांची नावं आहेत आणि एकेका व्यक्तीची 3-3 4-4 ठिकाणी नावं आहेत, दुबार नावं तर आहेत. म्हणजे एखादा व्यक्ती नवीन जर नाव नोंदवायला गेला तर त्याचं नाव नाही आहेत, पण जे मयत झालेले आहेत ते त्यांची नावं ती राहतातच आहेत आणि विशेष करून त्यांचे पण मतदान होते. म्हणजे हा पूर्ण सरकारचा प्लॅनिंग आहे. आणि गेल्या इलेक्शनला तुम्ही विधानसभेला बघितलंच आहे, एवढं सरकार आलं, एवढं म्हणजे निगेटिव्ह लोकांची भावना होती, तरी पण सरकार पडलं. म्हणजे पूर्ण EVM झोल आहे, मतदाराच्या यादीचा झोल आहे.
नक्कीच मतदार याद्या जोपर्यंत सुव्यवस्थित होत नाहीये तोपर्यंत निवडणुका होऊ द्यायचं नाहीये अशी भूमिका राजसाहेबांनी घेतली. काय म्हणाल?
खरोखर निवडणुका झालीच नाही पाहिजे, कारण 3 वर्ष आज बघितलं तर 5 वर्ष झाली महानगरपालिका इलेक्शन झालंच नाही आणि हा भ्रष्टाचारच आहे. कारण एक एक मतदाराचं आता उदाहरणार्थ घेतलं तर मीडियालाच चालू आहे का वडिलाचं नाव 40 आहे वय आणि मुलाचं वय 62 वर्ष, म्हणजे किती भ्रष्टाचार, किती लोकांचे. आता बाथरूम एकेकाचा ॲड्रेस बाथरूमला पण आहे, आयुक्ताच्या घराला 500 लोकांची नावं आहेत, म्हणजे अशी लोकांची किती लोकांची नावं कुठे कुठे अशी डबल टिबल किंवा 10, 15, 50 अशी नावं दाखल झालेली आहेत. आज किती भ्रष्टाचार या निवडणूक अधिकाऱ्यांनी केला असेल किंवा त्या जे मतदान यादीत नावं टाकतात त्याने ॲड्रेस चुकीचे टाकले असतील, मयत माणसांची नावं ती त्याच्यात समाविष्ट केलेली आहेत, असा भरपूर घोळ तिथे समाविष्ट झालेला आहे.
काय वाटतं आज राजसाहेबांनी काय म्हटलं पाहिजे होतं निवडणूक आयोगाला?
ज्या पद्धतीने ओटचा झोल चालू आहे, पब्लिक संतप्त आहे आणि त्यासाठी आता राजसाहेब पुढे गेलेले आहेत ट्रेननी, लोकलनी, आणि आता ते पब्लिकला सांगतील जे काय आदेश द्यायचे.
नक्कीच हा वोटचा जो घोळ आहे हा घोळ जोपर्यंत निस्तारत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका हीच मागणी जी आहे ते मनसे सैनिकांची आहेत आणि याच्यासाठी जे आहेत आज Churchgate ला ते रवाना होत आहेत. 1च्या दरम्यान हा मोर्चा निघणार आहे आणि त्याच्यासाठी वसई विरार आणि मीरा भाईंदर या शहरातून आहे जे हजारोच्या संख्येने आहे.
तर या मोर्चाचे प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.